नमस्कार, सारिका कुकिंग रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे मस्त अशी डब्यासाठी पटकन होणारी चवळीची उसळ कशी बनवायची ते, आणि रेसिपीसुद्धा एकदम साधी आणि सोपी आहे. व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथे पाहू शकताय मी ओव्हरनाईट रात्रभर ही चवळी भिजत घातली होती. चवळी थोडीशी भिजायला कठीण असते, त्यामुळे मी इथं रात्रभर भिजत घातली होती. ही डब्यासाठी आता मुलांच्या शाळा सुरू होत आहेत, त्यासाठी ही पटकन होते उसळ. आणि आदल्या दिवशी थोडीशी तयारी करून ठेवली की आपल्यालासुद्धा बरं पडतं. ही डायरेक्ट कुकरमध्ये सुद्धा शिजते, पण फार वेळ लागतो, त्यामुळे थोडीशी रात्रभर भिजत घातली की पटकन शिजते. तर आता आपण ही 2 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहे, त्यामुळे चांगली आपली चवळी शिजली जाईल. यामध्ये थोडंसं आपण मीठ घालणार आहे. मिठाने काय होईल की या चवळीला छान असं मीठ लागलं जाईल आणि उसळीला एकदम असे आपल्या टेस्ट छान येईल, त्यामुळे मी मीठ थोडंसं आत्ता घातलेलं आहे. तर आता आपण 3 ते 4 शिट्ट्या काढून घेणार आहे. चवळी आपली छान शिजेल 4 शिट्ट्यामध्ये. तर आपण दुसरी तयारी करून घेऊयात. तर इथे मी पाहू शकताय एक टमॅटो आणि एकच कांदा घेतलेला आहे. इतकंच आपल्याला साहित्य इथे लागणार आहे. आणि थोडीशी कोथिंबीर असेल तर तुम्ही नक्की वापरा. माझ्याकडे सध्या कोथिंबीर नाही आहे, त्यामुळे मी इथे कोथिंबीर घेतलेली नाही आहे. तर आता आपण कांदा छान असा चिरून घ्यायचा आहे. कांदा एकदम बारीक असा चिरून घ्यायचा. कांद्याने चवळीला खूप छान चव येते. आता तुम्ही इथं जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा कांदा घालू शकता. तर इथे मी टोटल एकच कांदा घेतलेला आहे, मीडियम आकाराचा आहे हा कांदा. हा मधला पोर्शन काढून घ्यायचा. तुम्ही ते कांदा तुमच्या आवडीनुसार चिरू शकता, बारीकही चिरू शकता आणि मोठाही चिरू शकता. पण मुलं मोठा लांबडा कांदा चिरला की खात नाहीत पहा, कोणाकोणा मुलांना आवडत नाही, त्यामुळे मी इथं कांदा शक्यतो करून बारीकच चिरते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार चिरू शकता. टमॅटोसुद्धा आपल्याला छान असा जसा कांदा चिरला आहे तसाच आपल्याला टमॅटोसुद्धा चिरून घ्यायचा आहे. तर एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. आणि आता पावसाळा सुरू झाला की भाज्यांची आवक कमी होते, त्यामुळे कडधान्य आपण शक्यतो करून जास्त प्रमाणात करतो आणि भाज्यासुद्धा कमी प्रमाणात येतात. शक्यतो करून कोथिंबीर, पालेभाज्या भरपूर येत नाहीत बाजारामध्ये पावसाळ्यात. तर इथे माझी चवळी शिजून तयार आहे. इथे पाहू शकताय छान अशी आपली चवळी शिजलेली आहे. आता एक मी हातात घेऊन दाखवते. या अशा प्रकारे मी चवळी पूर्ण शिजवून घेतलेली आहे. इथं टोटल मला 4 शिट्ट्या मी घेतलेल्या आहेत. तर इथं जे आपल्याला जे नेहमीचं फोडणीचं साहित्य असते तेच घेतलेलं आहे मी, जिरे, मोहरी, गरम मसाला, हळद वगैरे. तर आता आपण फोडणी देऊयात उसळीला. सर्वप्रथम मी इथे एक कढई घेतलेली आहे. ती कढई छान अशी आपल्याला तापवून घ्यायची आहे, मगच यामध्ये तेल घालायचं आहे.
आता तेल घालताना तुम्ही इथं जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा घालू शकता, जर तुम्हाला चमचमीत जास्त हवी असेल तर. नको असेल तर तेल थोडंसं कमी वापरा, कारण की आमच्यात सगळे डाईटवर आहेत, त्यामुळे मी इथं थोडंसंच तेल घेतलेलं आहे. यामध्ये सर्वप्रथम मी आधी मोहरी टाकलेली आहे. त्यामध्ये थोडंसं मोहरी छान अशी तडतडल्यानंतर जिरे घातलेले आहेत, कढीपत्ता थोडासा, आणि आता कांदा छान आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा. अशा प्रकारे तुमच्याकडे कशा प्रकारे करतात, कांदा टोमॅटो वगैरे घालतात का ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्याला कांदा छान असा एकदम जास्त भाजायचा नाही आहे, आपल्याला थोडासा अर्ध कच्चा ठेवायचा आहे, म्हणजे गुलाबी कलर येईपर्यंतच आपल्याला कांदा इथे भाजायचा आहे, कारण की कांद्याची प्रत्येक टेस्ट इथे छान लागते, त्यामुळे मी इथं कांदा थोडासा असा गुलाबी होईपर्यंतच भाजून घेतलेला आहे. तर यामध्येच आता आपण टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. टोमॅटोसुद्धा छान असा आपल्याला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. टोमॅटोला पाणी एकदम छान असं सुटलं की टोमॅटो आपला छान असा भाजतो. त्यामध्ये आता आपण थोडेसे भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण मसाले घालणार आहोत. टोमॅटो इथं छान असा भाजलेला आहे, पाहू शकता. यामध्येच थोडंसं आपण चटणी वापरणार आहे. चटणी तुम्ही चवीनुसार वापरू शकता. मी तर टोटल 1.5 चमचा चटणी घेतलेली आहे. ही आपली घरगुती लाल तिखट आहे. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला, कारण की आपण चवळीला आधीच मीठ घातलेलं आहे, त्यामुळे इथं मी मीठ थोडंसं वापरलेलं आहे. टोटल इथं मी अर्धा चमचाच मीठ वापरलेलं आहे, कारण की आपण आधी घातल्यामुळे मीठ जास्त होऊ शकतं. आता हे छान असं आपण तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आता हिंग इथं मी वापरलेला आहे. हिंग यासाठी वापरायचा कारण की डायजेशनसाठी खूप छान असा हिंग असतो, यासाठी मी इथं हिंग वापरलेला आहे, कारण की ॲसिडिटी वगैरे होऊ शकते, यासाठी हिंग वापरायचा आहे आपल्याला. तर आता आपल्याला टोमॅटोला छान असं तेल सुटायला लागलेलं आहे, पाहू शकताय. यामध्येच मी 1 चमचा गरम मसाला वापरणार आहे. गरम मसाला आवडत असेल तर वापरू शकता, पण टेस्ट खूप छान येते, यासाठी मी तर थोडासाच गरम मसाला वापरलेला आहे. जो घरगुती केलेला आहे तोच वापरलेला आहे गरम मसाला. ह्याची रेसिपीसुद्धा तुम्हाला मी लवकरच शेअर करेन. तर आता आपण शिजवून घेतलेली चवळीचं जे पाणी होतं ते मी काढलेलं नाही आहे, यामध्येच मी वापरलेलं आहे, कारण की जे आपण मसाले वगैरे वापरलेले आहे किंवा आपण इतर साहित्य जे वापरलेलं आहे ते चवळीमध्ये व्यवस्थित असं मुरलं जाईल आणि चवळीला एक छान अशी चव येईल. यासाठी आपण यामध्ये जे आपण चवळीचं जे पाणी होतं ते टाकून न देता ते आपण यामध्ये वापरलेलं आहे. आता प्लेट झाकून आपण हे छान असे शिजवून घ्यायचं आहे, पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आहे. डब्यासाठी पटकन होते रेसिपी ही आणि छान लागते चवळी ही. अशा प्रकारे नक्की करून बघा. तर ह्यातलं पाणी तर पाहू शकताय पूर्ण पाणी यातलं कमी झालेलं आहे आणि चवळीला छान असा कलर वगैरे आलेला आहे. ही चवळी अशाच प्रकारे होते, नक्की ट्राय करून बघा अशा प्रकारे करून.
तर तुम्ही अशा प्रकारे ही चवळीची उसळ छान अशी करू शकता. डब्यासाठी पटकन होते आणि पावसाळ्यामध्ये तर नक्की आपण कडधान्य नक्की करतो. तर अशा प्रकारे नक्की ट्राय करा. आजची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.